यार शूटिंग चालू आहे ना.
हॅलो.
ए थोडं यार, थोडं प्लीज. ला पर पुढं ठेव, पुढं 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 ठेव. वर घ्या, उंच करा, उंच करा, उंच करा. हा, मग उंच करा, खाली ठेवा ना.
सगळ्या पोरांना एक विनंती बाबा,
खाली ठेव रे बाबा. आओ.
त्यांनी रस्ता बंद केलाय, काय फरक नाही पडत.
हॅलो.
काय झालंय, आपण जर तसा रस्ता बंद केला असता आपल्याला म्हणले असते त्या जातीला वाळीत टाकली, मराठ्यावर डाग लावला असता. आता त्यांनी आपले रस्ते बंद केले, आपले सगळे शिवाना इकडून तिकडून रस्ते ते देवेंद्र फडणवीसांनी भुजबळने बंद करायला लावलेले.
हॅलो नको दाद्या.
त्यामुळे तुम्ही पोरं एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या सरपंचाच्या घराकडून डायरेक्ट तुम्हाला इकडे येत येते आणि ते कशाला तोंड बघता त्यांचं, असल्याचं तोंड बघू नका ना. त्या गावावरून पाठवून सुद्धा नाही गेलं पाहिजे मराठ्याचं, अशी त्यांची इच्छा आहे. नका ना जाऊ, नका ना जाऊ. इकडून पाठवण्यात येते आणि सरपंचाच्या घराकडून येता येते. उद्या महाराष्ट्र उघड्या डोळ्यांना बघतो सगळ्यांना मराठ्यावर किती अन्याय चाललाय. त्यांनी कळलंय मला, कसं पोराला पण हाणलंय, हाणू द्या ना. सुरुवात त्यांनी केली, शेवट मी करीन आंदोलन संपल्यावर. मी तर मी पण ओरिजिनल मराठीचा अवलादीचा आहे. तुमच्या तुमचा अन्याय मी नाही सहन करणार. धीर धरा तुम्ही, का मारा आंदोलन संपुस्तवर एकदा मराठ्याला आरक्षण मिळतं. राजे आले तेवढे मोठे, त्यांनी सोबतच इतकी मला दोन चितकं लय वेळ बोलल्या, पण तुम्ही काही विषय काढे मला बोलावं लागतं.
आता किती लांब बसलो मी इकडे. तेव्हा येईन की नाही इकडे सगळं.
तुम्ही लांबून या, काय फरक नाही पडत. आपण रस्ता बंद केला असता तर म्हणले असते मराठ्यांनी आम्हाला वाळीत टाकलं ओबीसीला. आता त्यांनी रस्ता बंद केला आणि ते राज्य महामार्ग आहे, तो काय कोणाच्या बापाचा रस्ता नाही, राज्य महामार्ग आहे. आज सोळा सतरा गावचं येणं जाणं बंद होते तिथं, शाळा जाता येत नाही लेकरायला, कोणाला भाजीपाला आणायला जाता येत नाही, कोणाला दुखत असलं जाता येत नाही. अनेक अडचणी निर्माण केल्या त्यांनी. आणि ह्याच मराठ्यांनी जर केल्या असत्या तर म्हणले असते मराठी जातीवादी वाळीत टाकलं, असे काय काय नाचले असते घोगरं बांधून. पण आज बघा नाही चांगलं पोरांना कसं माहिती आहे सगळ्या.
सगळ्यांना माहिती. आपण उत्तर द्यायनात म्हणून नसता जर मी भिडा म्हणलं ना चटणीला पडत नाही असे मराठी तुडू तुडू करते म्हणला. पण आपल्याला ते नाही करायचं, लांबून या. आणि दुसरं सांगतो, एक माहिती मिळालेली त्यांना, त्यांच्या डोंगर काठ्या आणून घ्यायचा हल्ला झालाय म्हणून आणि मग फोकस द्यायचा असं कळालंय आपल्याला. पोलिसाच्या काठ्या, पोलिसाच्या काठ्या त्यांना हाणून घ्यायच्या आणि राज्याला सांगायचंय आमचा हल्ला केला, त्यांना डोंगर लाल करून घ्यायचंय पोलिसाच्या काठ्या. निमित्त करायचं काहीतरी, झोप नाही त्यांना रात्रंदिवस. त्याच्यामुळे काय करा, जे छगन भुजबळ स्वप्न बघतो ते पूर्ण नाही होऊन द्यायचं. दंगली घडायच्या त्याला. तुम्ही काय येडे आहेत का रे महाराष्ट्रातले मराठी? तुम्ही किती शहाणे, सगळं राज्य तेच चालेल का? डाव कळत नाही का आपल्याला? त्यांना दंगल घडायची फोकस लावायसाठी. आपल्याला लांबून या, लांबून या, जाऊ ना, जाऊ जाऊ, ध्यानात राहून द्या कोणा कोणा झालेलं, जाऊ आपण. आणि पूर्वी लोक डबडं वाजून सांगायचे मी यायला लागलो तसं डबडं वाजून जाऊ. फक्त शांत राहा. आता सरपंचाच्या घराकडून येत आहे आणि पाठवण्यात येते, काय थोडा त्रास होईल होय ना. पण मी त्यांनी सुरुवात केली, शेवट मराठ्याच करणार. हा, कुठे नाही जाणार कोणाला. तुम्ही फक्त शांत राहा, स्वयं राज्यभर अजिबात काही गैरसमज खात्री केल्याशिवाय करून घेऊ नका. आणि मी शेवटचं सांगतो राजसाहेब, आपण उठत नसतो, आता पाणी घेत नसतो, औषध घेत नसतो, उठत नसतो. मला पाहिजे सगळ्या मागण्याची अंमलबजावणी. आणि याबरोबर दुसरं सांगतो, फडणवीस साहेबांना संधी आहे मराठ्याकडून. पन्नास पंचावन्न टक्के मराठा समाज या राज्यात एकटा. आणि त्यांनी काय सुरू केलं फडणवीस साहेबांनी, चिंधे करते उली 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 टोळकी. अरे कास असे टप्पू जात धरणं जवळ तवा तो फायदा होईल ना, पण मागण्या मान्य करणार. म्हणून ही फडणवीस साहेबाला संधी. ते मला म्हणते राजकीय भाषा बोलत. आज बारा दिवस झाले मी राजकीय भाषा बोलत नाही राजे. बारा दिवस झाले पाडापाडी म्हणत नाही, उभा करायचे म्हणत नाही. आणि मी तुमच्या साक्षीनं कोणा सांगतो, या समाजाच्या साक्षीनं मला माझ्या समाजात राजकारणात नाही जायचं. आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलो, आमचं ध्येय आमची लेकरं मोठे करायचे. आता फडणवीस म्हणतात ना राजकीय भाषा बोलतो, केली बंद नाही. ते म्हणतात ना फायदा दुसऱ्याचा आहे. अरे तुम्ही देणार तुमचा फायदा होईल ना, तुम्हाला द्यायचंच नाही मग चटण्या टाकायचं काय करायचं मराठीत लोक, तो फायदा होईल ना तुमचं. पण लोकांना कळत नाही का कोणी फायदा केला? राजाने फायदा केला, लोकांना वाटतं राजाने केला. कोणी फायदा केला की लोकांना वाटतं त्यांनी केला, लोकांना डोळे उघडे आहेत. त्यामुळे फडणवीस साहेबांना संधी आमच्या मागण्याची, सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची एक दोन दिवसाच्या आतच आता. आणि जर तुम्ही अंमलबजावणी नाही केल्या, आपल्या नावाने बोंबलायचं नाही, ओरडायचं नाही, कमून इतके पडले म्हणून एक येऊन देणार नाही. एक हे मात्र मी जाहीर तुमच्या साक्षीने सांग, आमच्या अंमलबजावणी करा, राजकारणाचा आम्हाला देणं घेणं नाही, तुमचं राजकारण जरा पण नाही केलं की आपल्या नावाने ओरडायचं नाही हे कार्यक्रम. आणि सगळे भाजपमध्ये मराठा सुद्धा फडणवीसला दोष देणार आहे की हो मराठ्याचं मुद्दाम वाटोळं करायला निघाला, एवढंच मला म्हणायचंय. आणि ओबीसी मराठा वाद नाहीये, प्रश्न चुकीचे विचारले. ओबीसी मराठा गावखेड्यात एक आहे, हे दोन तीन नाटक कंपनी झाली, नाटक कंपनी छगन भुजबळ एवढं आपले वाहती उड्या, त्याला ओबीसी मराठा वाद नाही म्हणत, त्याला मस्ती म्हणतात, पण त्याला उत्तर आम्ही देणार म्हणून ती मस्ती जास्त चालली. चलो द्या थोडे दिवस त्यांना पी I B जातीवाद करायला लागला सध्या, तो बी मुद्दाम करायला लागला. त्याने सहा महिने आम्ही त्याचं नाव नाही घेतलं, पण त्याला बरीच मस्ती आली वाटतं आता. तो मराठ्याच्या पोरात त्रास द्यायला लागला होता पट्ट्यातल्या आंदोलनातल्या गोंदीचा आहे. आता होता आम्ही त्याला चांगलं समजत होतो त्याला, पण तो बी जरा जरा तासायला लागलाय चांगला तो बी आता. त्यामुळं आपण सगळे शांत राहा. मी आहे, मी ज्या ज्यावेळेस आहे म्हणलोय, ज्या ज्यावेळेस तुमचा झालेला त्रास होता बदला घेईन म्हणलं, त्या त्यावेळेस घेतलेला आहे. मराठा चांगली खात्री हा, आणि मी घेत असतो. सध्या शांत राहा बरं, सगळे उभं लांबून जा, लांबून या एकदा मिळूस तर. आणि शेवटचं सांगतो, आमची अंमलबजावणी फडणवीस साहेब करा. एक शब्द बोलत नाही, मला काही देणं घेणं नाही त्या राजकारणाचं, पण नाही दिलं माझ्या नावानंतर बोंबलू नका. चोवीसला मराठ्याचे पोरं लगेच करेल, बसत नसते.